मिरज शहर जातकर समाज शेख बिरादरी तर्फे प्रभाग क्रमांक पाच वीस च्या विजयी उमेदवारांचा भव्य संपन्न जातकर शेख बिरादरी वतीने प्रभाग क्रमांक सहा व प्रभाग अजित पवार गट तसेच काँग्रेस पक्षाच्या विजयी उमेदवारांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमास आमदार इद्रिशबाई नायकवाडी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते किशोर जामदार शकील पिरजादे श्वेत कांबळे नीरज जातकर जमातीचे अध्यक्ष राजा हजी साहेब यासिन यांची प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला यावेळी आमदार आमदारोडे ने यांनी जातकर जमातीला दिलेला शब्द पूर्ण करण्याची ग्वाही देत सांगितले की जातकर समाजाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू त्यांच्या सामाजिक शैक्षणिक व विकासाशी संबंधित सर्व प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्यात येतील या प्रसंगी विजय उमेदवारांचा फेटा शाल व पुष्पहारने गौरव करण्यात आला अथर इद्रिश नायकवाडी सौ रेखा विवेक कांबळे अश्विनी कोळी संजय मेंढे बबिता संजय मेंढे करण जामदार शिरीन बिरजादे यांचा समावेश होता यावेळी हाजी गॅरंटी साहेब शेख हाजी बिजापुरे सैफान साहेब शेख दावल बिजापुरे रफिक सुभाषनगर येनुस शेख यांच्यासह समाजातील मान्यवर कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते इथे निवडणुकीच्या निमित्तानं निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार शेख उर्फ जातगर समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं निवडणुकीपूर्वी या समाजाचा माझा पस्तीस वर्षाचा संबंध आहे आणि त्या संबंधाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक वेळेला त्यांच्या समाजाचे प्रश्न माझ्याकडे येतात मी त्यांना मदत करत असतो यावेळी त्या समाजाने त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की त्यांच्या समाजाला एक एवढा मोठा समाज आहे प्रभाग पाचमध्ये आणि प्रभाग वीसमध्ये फार मोठी संख्या आहे या समाजाची आणि या संख्येनुसार त्यांच्या त्यांना मदत करणं अपेक्षित आहे आणि म्हणून त्यांनी मागणी केली की आम्हाला एक जागा आणि त्यावर एक समाजासाठी एक सांस्कृतिक भवन बांधून देण्यासंबंधी माझ्याकडे मागणी केली मी सर्व नगरसेवकांची चर्चा केली उमेदवारांची ते सर्व उमेदवारांनी या ठिकाणी या समाजाला मदत करण्याचं आश्वासन दिलं ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलं आता पुढील तसंच माझ्याकडे पेंडिंग आहे की या समाजाला माझ्या आमदार स्थानिक प्रकाश निधीतून मी यांना सांस्कृतिक भवन बांधून देण्याचा शब्द दिलेला आहे तो शब्द निश्चितपणाने या पुढच्या काळात मी लवकरात लवकर पूर्ण करेन या समाजाचं वैशिष्ट्य आहे की हा समाज अशिक्षित आहे पण जे दिलेला शब्द आहे तो पाडणारा समाज म्हणून एक नाव लौकिक या समाजाचं आहे तो या निवडणुकीच्या निमित्तानं फार मोठा त्याचं एक वलय निर्माण झाले एक समाज असावा तर असा असावा शब्द देतो आणि संतोतंत पाळतो एकाही समाजातल्या एकाही व्यक्तीने निवडणुकीत दिलेल्या शब्दाशी प्रताळणा केली नाही आणि पूर्णपणाने इमानदारीने सर्व सर्व समाजाची पूर्ण मते आमच्या या प्रभाग पाचमधल्या पॅनलच्या आणि प्रभाग वीसमधल्या पॅनलच्या मागे त्यांनी तात्क केला आणि म्हणून आम्ही त्यांना या समाजाला कुठील काही कमी मिळून देणार नाही हा आमचा शब्द देखील आम्ही या पुस्तकाळात पाडू